तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेची आज रोजी आलेली जी काही अपडेट आहे तर ती पाहणार आहोत. 8 या ठिकाणी पाहू शकतात, तर 8 जून 2025ची अपडेट. तर लाडक्या बहीण योजनेची एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे व गिफ्ट आजपासून सरसकट या ठिकाणी वाटप करण्यासंदर्भात ही एक ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर बटन दाबून पैसे पाठवण्यात आलेले. पटापट लाडक्या बहिणींनो तुमचं बँक अकाउंट चेक करा, SMS check करा. असा मेसेज जर तुम्हाला आलेला असेल, तर तुमच्या बँक खात्यात 3000 रुपये क्रेडिट झाले आणि सोबतच 3000 रुपये हे गिफ्ट म्हणजे 3000 रुपयाचं बोनस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी गिफ्ट म्हणून भेटणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या बहिणींना गिफ्ट भेटण्यासंदर्भात आहे, कोणाकोणाला भेटल आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला भेटलं तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बटन दाबून पैसे पाठवले, सोबतच गिफ्टची सुद्धा वाटप करण्यात आलेले आहे. लाखो रुपयांचं गिफ्ट, लाखो रुपयांची वाटप सुरू झालेले आहे. 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेले आहेत. तर सर्व अपडेट मी तुम्हाला योग्य पद्धतीने देणार आहे, ज्या ज्या अपडेट आलेल्या आहे पैसे व गिफ्ट संदर्भात. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन आणि प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा. तुम्हाला सर्व लाडकी बहीण योजनेसंदर्भात, गव्हर्नमेंट जॉब व गव्हर्नमेंट नोकरी संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील व मिळत असतात. त्यामुळे चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, तुम्हाला चांगल्याच पद्धतीने माहिती आहे की तुम्हाला आतापर्यंत 9 ते 10 हप्त्यांचा लाभ लाडक्या बहीण योजनेच्या साहाय्याने मिळालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला जो हप्ता येईल त्याचा नंबर आहे 11वा आणि त्याची अमाऊंट तुम्हाला माहीत असेल, त्याची अमाऊंट आहे 1500 रुपये. 1500 रुपयाची अमाऊंट असणार आहे आणि त्याच्यामध्ये वाढ होईल का किंवा 3000 रुपये तुम्हाला कोणते भेटतील, त्याच्यानंतर गिफ्ट संदर्भात अपडेट काय, सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या आत पुढं मी सांगणारच आहे. त्याच्या अगोदर एक लक्षात घ्या की तुम्हाला गिफ्ट संदर्भात अपडेट काय. बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये एक अपडेट दिलेली होती की तुम्हाला जे काही गिफ्ट आहेत तर ते वेगवेगळ्या बहिणींना मिळत आहेत. बघा, त्याच्यामध्ये शासनाने एक नवीन गिफ्ट बॉक्स म्हणजे जवळपास तुम्हाला माहिती नसेल, काही माता बहिणींना आणि काहींना माहिती असेल की शासन तुम्हाला पेट्या देत आहे. ज्या काही तुम्हाला पेट्या देत आहेत, कुठल्या पेट्या, शासनाने एक नवीन योजना काढलेली आहे आणि त्या योजनेमार्फत तुम्हाला सरकारी पेट्या मिळत आहेत. ज्या काही पेट्या तुम्हाला मिळत आहेत म्हणजे एक बॉक्स असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हेल्मेट, त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे घरगुती, त्याच्यानंतर वेगवेगळे घरगुती जे काही आपण या ठिकाणी वस्तूंचा वापर करतो. आता ॲक्च्युली त्या वस्तू पेट्यांमध्येच आहेत, एक बॉक्स असतो, तो बॉक्स तुम्हाला मिळतो योजनेच्या साहाय्याने आणि त्या बॉक्समध्ये तुम्हाला आता मी हेल्मेटच पाहिलेलं आहे, अजून बहुतेक वस्तू आहेत, तर त्याचा तुम्हाला डेली यूजमध्ये म्हणजे डेली तुम्हाला त्याचा वापर होईल आणि त्या वस्तू तुम्हाला घरात लागतील अशा हेतूनेच ते शासनाने दिलेल्या आहेत एका बॉक्समध्ये आणि ते म्हणजे तुम्हाला गिफ्ट आहे आणि त्याची एक योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर त्याचा तुम्ही जर फॉर्म भरला तर तुम्हाला त्या बॉक्स म्हणजे जो काही ती पेटी आहे तर ती मिळत असते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विविध वस्तू या ठिकाणी भेटत आहेत. आता काही ठिकाणी योजनेचा फॉर्म भरून त्या फ्रीमध्ये मिळत आहे आणि काही ठिकाणी पैसे पेड करून. आता ॲक्च्युली काही ठिकाणी त्यांचा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट लावून दिलेला आहे, समोर तुम्ही पाहू शकतात. तर त्याचा बॉक्स असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तो म्हणजे जी काही ती या ठिकाणी पेटी आहे तो बॉक्स तुम्हाला भेटेल, त्याच्यामध्ये विविध वस्तू तुम्हाला असणार आहेत. तर समोर तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने तुम्हाला अशा पेट्या भेटतील, याच्यामध्ये तुम्हाला विविध भांडे भेटतील, त्याचा वापर तुम्ही घरामध्ये करू शकतात. तर ही एक योजना आहे, हे एक गिफ्ट आहे. काही ठिकाणी याचा फॉर्म भरून फ्रीमध्ये लाभ भेटतोय, काही ठिकाणी या ठिकाणी जे काही आहेत लोक तर ते पैसे घेऊन या पेट्या तुम्हाला देत आहे, पण या सरकारने योजनेच्या थ्रू दिलेल्या आहे फ्रीमध्ये, तर त्या तुम्हाला फ्रीमध्येच मिळायला पाहिजेत. तर हे होतं तुमच्यासाठी गिफ्ट. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेची जी काही रक्कम आहे तर लाडक्या बहीण योजनेची रक्कम आहे 3000 रुपये आणि ते तुमच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट करण्यात आलेले आहेत का? आज महत्त्वाचं म्हणजे 7 तारीख येऊन गेलेले आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा माहिती दिलेली की बहिणींना 8 तारखेपर्यंत मे महिन्याचा असो किंवा मागच्या महिन्याचा असो, म्हणजे मेचा असो किंवा त्याच्या मागच्याचा, जो काही ज्यांचे बाकी हप्ते असतील आणि ज्यांना मेचा हप्ता मिळालेला नाही आहे, जून महिन्याच्या सुरुवातीलाच या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे किती मिळणार आहे, 3000 रुपये. ज्यांचे मागचे पण बाकी होते त्यांना टोटल ते 1500 आणि हे 1500 असे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट करण्यात आलेले आहेत. वरून बटन दाबून पैसे पाठवण्यात आलेले आहेत आणि पैसे आल्यावर तुम्हाला मेसेज येईल, तो मेसेज चेक करा. याच्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यांचा समावेश नसणार आहे. असं नाही आहे की ह्याच जिल्ह्यांमध्ये सगळे जिल्हे असतील, सगळ्याच जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात, कुठल्याही तालुक्यात, कुठल्याही गावात, ग्रामीण भागात राहणार असो, वरून पैसे पाठवले तुमच्या खात्यात येतील, त्याचा लाभ तुम्हाला भेटणार आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा या ठिकाणी पैसा पाठवण्यात आलेला आहे. सगळ्याच माता बहिणींना पैसे आलेले असतील, नक्की चेक करा. काहींचं अकाउंट मायनस असेल तर ते पैसे कापल्या जातील. बँक खातं या ठिकाणी तुमचं मायनसमध्ये असेल तर ते पैसे कपात होतात, याच्यामुळे भरपूर बहिणींना माहिती पडत नाही. तर 8 तारखेची अपडेट आहे, 8 तारखेची अपडेट आहे. सगळ्यांनी बँक खातं चेक करा, तुम्हाला पैसे आलेले असतील 3000 रुपये. सोबतच तुम्हाला शासन गिफ्ट पण देत आहे, सरकारी बॉक्स, पेट्या, त्याचा वापर तुम्हाला दैनंदिन जीवनात होईल. I hope याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले, तुमचं बँक खातं कोणत्या अकाउंटमध्ये आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कितवा हप्ता मिळाला कमेंटमध्ये सांगा. कुठल्या जिल्ह्यातून आहे तरी कमेंटमध्ये सांगा. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.